हैदराबाद आणि सातारा गॅझेट लागू करण्याच्या हालचाली उपसमिती आणि सरकारने सुरू केल्या ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे यांची निलमनगर येथे प्रतिक्रिया राज्य सरकार झुंडशाहीला बळी पडलं ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसलं असून सरकारचं अपयश म्हणावं लागेल देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसीच्या तोंडाला पान पुसण्याचं काम केलं अतिशय गंभीर ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे यांचा फडणवीस यांच्यावर आरोप येणाऱ्या निवडणुकीत ओबीसी समाज तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही याविरोधात रस्त्यावर उतरून वेळप्रसंगी कोर्टात जाऊ आंदोलन केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही हे राज्य सरकारला परवडणारे नाही हैदराबाद आणि सातारा गॅझेट लागू करण्याच्या हालचाली उपसमिती आणि सरकारने सुरु केल्या आहेत राज्य सरकार झुंडशाहीला बळी पडल तसेच ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसलं असून सरकारचं अपयश म्हणावं लागेल देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसीच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं अतिशय गंभीर असल्याचं ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे यांनी आज दिनांक दोन मंगळवारी रोजी दुपारी चार वाजता नगर येथे माध्यमांशी बोलताना फडणवीस यांच्यावर आरोप केला येणाऱ्या निवडणुकीत ओबीसी समाज तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही असा इशारा वाघमारे यांनी सरकारला दिलाय या निर्णयाविरोधात रस्त्यावर उतरू वेळ प्रसंगी कोर्टात जाऊ आंदोलन केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही हे राज्य सरकारला परवडणार नाही असंही वाघमारे यांनी म्हटलं ते राज्य सरकारचा अपेस म्हणावं लागेल कुठेतरी राज्य सरकार झुंडशाहीला बळी पडलंय आणि ओबीसीच्या पाठीत हजीर कुपसलाय ज्या ओबीसीनं गेल्या अनेक वर्षापासून तुम्हाला प्र, प्रचंड असं बहुमत दिलं आणि खरं तर देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीशी ओबीसी समाज राहिला परंतु त्या देवेंद्र फडणवीसांनी ओबीसीच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं अतिशय गंभीर आहे आणि ओबीसीने आता आठवणी ठेवा ये येणाऱ्या विधान येणाऱ्या ज्या ज्या निवडणुका असतील त्यावेळेस ओबीसी तुम्हाला तुमची जागा दाखवण्याशिवाय स्वस्त बसणार नाही कारण ओबीसीवाला वाटत होतं तुम्ही वारंवार सांगत होता की ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही कुठलाही धक्का लागू देणार नाही परंतु तुम्ही हैदराबाद गॅजेट लागू करता आणि सातारा गॅजेटसुद्धा काही दिवसात लागू करण्याचं तुम्ही मानस दाखवता म्हणजे तुम्ही ओबीसीच्या पाठीत धक्का नाही ओबीसीच्या पाठीत मोठा खंजीर खुपसला ओबीसीची हत्या केली हे आम्हाला आज मानावं लागल आणि हे आम्ही कदापि सहल करणार नाहीत राज्य सरकारने जरी हे निर्णय घेतले असतील हे आम्हाला अमान्यत आम्ही तात्काळ कोर्टात जाऊ आम्ही रस्त्यावर उतरू आम्ही मोठमोठले आंदोलन केले आंदोलन केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही आणि हे राज्य सरकारला परवडणार नाही मराठा आंदोलकावर आतापर्यंत ज्या केसेस झालेल्या आहेत त्या पूर्ण मागे घ्याव्यात आणि जरंगी यांची मागणी आहे ती स राज्य सरकारने मान्य केली आहे हे अतिशय चुकीचं आहे तुम्ही आंदोलन करताना तुम्ही शहरं जाता तुम्ही हॉटेल जाता तुम्ही घरं जाता दुकानं जाता गोरगिरीबांना मारहाण करताना शासनाचं नुकसान करतात शास मुंबईमध्ये घाण करताना आणि सर्व तुमच्या बाजूने जर झुंडशाही असेल तर झुंडशाहीच्या जोरावर जर राज्य सरकार झुकत असेल सर। तर येणाऱ्या काळात चोपन्न टक्के असणाऱ्या राज्यातील ओबीसीनं सुद्धा आता झुंडशाहीप्रमाणेच हा निर्णय घ्यावे लागतील आणि राज्य सरकारला असं झुकावं लागेल म्हणजे तुम्ही जर झुंडशाहीच्या जोरावर ज्यांनी बीड जाळलं ज्यांनी मराठवाड्यामध्ये दहशत केली अशा लोकांच्या जर आणि आता मुंबईमध्ये घाण केले मुंबईला वेटीस धरलं अशा लोकांच्या केसेस जर तुम्ही मागं घेत असाल तर हे तुम्ही नवीन पायंडा पाडला आणि हे तुम्हाला परवडणार नाही येणाऱ्या काळात ओबीसी तुम्हाला याच्या जबाब विचारल्याशिवाय स्वस्त बसणार नाही